नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग साडेचार पाच वाजलेत आणि व्हिडिओला सुरुवात करतोय. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. टायटलवरून समजलं असेल काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट बोलणार असेल मी. तर <laughs> असं काय मोठं इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अशीच मंडळी की ॲक्च्युली आपण सर्व Middle Class माणसं आणि कोणतीही उडी मारताना आपल्याला बॅकअप हा प्रकार नसतो. म्हणजे कोणतंही काम करताना जो काय फायनान्स लागतो तो पटकन सहसा कुठून मिळत नाही. त्यामुळे मग आपण बऱ्याच वेळा पाठी राहतो आणि कामधंदे किंवा उद्योगधंदा करायचं म्हटलं तर फायनान्स नसल्यामुळं बरेच आपल्याकडचे तरुण वर्ग आहेत ते फक्त नोकरी आयुष्यभर करतात आणि त्याच्यानंतर मग आयुष्यभर नोकरीच केल्याने एवढं काय आपल्यामध्ये डेव्हलपमेंट येत नाही, तेच मग आपली मुलं करत राहतात. तर यातून काही मार्ग तर आपल्यालाच काढायला लागेल. कोणी आपल्याला काय, कोणतंही सरकार आलं किंवा कोणी आलं, ह्याच्यात मोठी आपली काय कोणी हेल्प करणारं नाही आहे. स्वतःचं आयुष्य आहे, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. <laughs> हे जे काही वाक्य आहे ना ते तुम्हालाच लक्षात ठेवायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये कसं काही चांगलं होईल यावरती थोडा विचार करायचा आहे. तर हे मी सर्व का सांगतोय मंडळी, तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, यावर्षी आपण घराचं काम घेतलेलं आहे. त्यावेळेस पण मी ती गुड न्यूज सांगताना एक गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे की बऱ्याच वेळा लोकं सांगतात की अरे मातीचं घर सुधरव किंवा पक्कं घर बांध किंवा, तर मला हेच कळत नाही आयुष्यामध्ये पक्कं घर म्हणजे नेमकी कॉन्सेप्ट काय. जेव्हा तुम्ही झोपडीत राहता एकदम तेव्हा झोपडी व्हायला वाटतं काहीतरी एक मातीचं चांगलं घर असावं, मातीच्या घर व्हायला वाटतं थोडं अजून पक्कं घर म्हणजे फाडीचं चिऱ्याचं घर असावं. त्याला असं वाटतं परत की एखादा मस्त बंगला असावा, बंगल्यावाल्याला वाटतं की मोठे बिल्डिंगमध्ये रूम असावा. त्यामुळं माणूस एवढा चंचल आहे ना जो आयुष्यात कधीच खुश राहू शकत नाही. <laughs> तर त्यामुळं कोणतेही कसं आहे, तुमच्याकडे जे काय आहे त्यात समाधानी राहायला शिका आणि ऑब्वियसली आहे प्रगती करायचं कधी थांबू नका. आता सध्याचं जग असं झालं आहे की मी असं तर म्हणणार नाही की मातीच्या घरात मी खुश आहे किंवा नाही का जे काय माझ्याकडे त्याच्यामध्ये समाधानी आहे. ऑब्वियसली आहे, जग एवढं पुढे चाललं आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये साधारण अडीचशे तीनशे घरांपैकी दहा बारा घरं फक्त मातीचे आहेत. पण त्याच्यामध्ये मला कमीपणा असं कधी वाटलं नाही, कारण जे माझं आहे ते माझं आहे. हां, पण किती दिवस <laughs> एक वेळ अशी येते की तुम्हाला डेव्हलप होऊन काहीतरी करावंच लागतं. मातीच्या घराचे मी लास्ट व्हिडिओमध्ये ऑप्शन पण दिले होते की त्याचा मेंटेनन्स पण सध्या एवढा झाला आहे ना, कारण पहिल्यांदा घरं घरामध्ये भरपूर लोकं राहायची, त्यामुळे त्याचा मेंटेनन्स चांगल्या प्रकारे व्हायचा. आता असं झालं आहे की मातीची घरच कमी असल्यामुळं वाळवी हा प्रकार जी उरलेल्या मातीची घरं आहेत ना त्यांना जास्त होतो. आणि घरात जर चूल पेटली नाही ना तर चुलीचा असं प्लस पॉईंट आहे, ज्याचा जो धूर येतो तो धूर ॲक्च्युली जे आपले वासे वगैरे असतात ना त्याला बघा गावच्या साईडला आलात तर वाशांना वगैरे असं काळं काळं असतं, ब्लॅक कलरचं असतं, त्याने ॲक्च्युली वाळवी येत नाही. पण आता झालं आहे असं की आमच्या घरी तरी नाही, पण <laughs> बऱ्याच ठिकाणी गॅस आलेत, त्यामुळे आता चुली हळूहळू बंद होत चालल्यात. येतील माणसं थोड्या दिवसानंतर परत चुलीकडेच येणार, कारण ही जी सुकी लाकडं वगैरे आहेत ना ती इझिली मिळतात. थोडी मेहनतीचं काम असतं, फक्त त्यांना घरी आणायचं असतं. तर त्याला पर्याय नाही. गावच्या साईडला किती म्हटलं ना तरी चूल ही खूप इम्पॉर्टंट आहेच, तुम्ही किती पुढे जा. तर आज म्हणजे हा विषय एवढाच होता की घराचं काम सुरू घेतलेलं आहे, पण आपण Middle Class लोकांची भरपूर काही स्वप्न असतात आणि एखादी मोमेंट अशी येते की आता हे किंवा हे, कारण दोन्ही गोष्ट आपल्याला करताच येत नाही. तर असंच मंडळी झालं आहे माझ्या बाबतीतसुद्धा. मध्ये एक व्हिडिओ केलेली मी एक साधारण दोन तीन महिन्यापूर्वी, तेव्हा कमेंटचं वाचन केलेलं की बरेच काय काय, तेव्हा खूप विचित्र विचित्र कमेंट आलेले, म्हणजे लोकांना भरोसाच होत नाही मी काम पण करतो. आता ह्या भरोसा का होत नाही देव जाणे. कदाचित त्यांना वाटत असेल हा व्हिडिओद्वारे गावीच असतो. मी बऱ्याच वेळा पटवून देण्याचा पण प्रयत्न केला की माझ्या व्हिडिओ कधी कधी पाच सहा दिवस डिले असतात आणि इकडे आल्यानंतर पण कसरत असते, म्हणजे ऑफिसची कामं मॅनेज करा, व्हिडिओ शूट करा आणि मुंबईला गेल्यानंतर परत जी काही पेंडिंग कामं असतात ती होत असतात. आता हे करत असताना मध्ये मी सांगितलेलं की आता मी सध्या आहे थोडंसं बिझनेस टाईपचंच काम करतो, कमिशन बेसिसवरती माझं काम आहे, तर ह्याला कुठेतरी जाऊन पुढे कन्वर्ट करायचं आहे. तर ते कन्वर्ट करायची वेळ आलेली आहे आणि घर बांधायचं पण आलेलं आहे. तर अशा दोन्ही गोष्टी आलेल्या आहेत. मगाशी मी म्हणत होतो की आपलं असं आहे की फायनान्स एवढा नाही की दोन्ही गोष्टी करू शकतो. तर मग बराच विचार केला बराच विचार केला. आता ह्या एक दोन महिने विचारामध्येच गेले. त्याच्यानंतर म्हटलं की आता नेमकं काय करायचं, तर पहिलं तर मनात ठरवलं घर तर बांधायचं आहे, त्याशिवाय पर्याय नाही. आणि बिझनेसचं असं झालं आहे, ही जर मोमेंट चुकली आयुष्यातली तर मग पुढे कदाचित मला जॉबवरतीच राहावं लागेल, त्यामुळे मग ते पण सोडू शकत नाही. तर आता इलाज काय यावर, तर मग म्हटलं बघूया, आपले जीवाभावाचे मित्र आहेत त्यांच्या सगळ्यांशी डिस्कशन करून एक मनाला पटला असा मग विचार केला की बाबा घराचं काम कॉन्ट्रॅक्ट न देता आपल्या परीने करावं, जसं जसं म्हणजे हळूहळू हळू स्टेप वाईज करावं, एकदम काम करायचं नाही. आणि बाकी जी काही इन्व्हेस्टमेंट सध्या चाललेली आहे बिझनेसमध्ये, लवकरच साधारण मला वाटतं आपण होळीच्या अगोदर एक छोटासा बिझनेस टाकतो आहे.
कसं आहे म्हणजे माहिती आहे का, बिझनेसमध्ये उतरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे, नाहीतर आपण पुढे कधीच जाणार नाही. त्या कारणाने आपण होळीच्या अगोदर, आता एक तारीख तर नाही डिसाईड करू शकत मी, पण होळीच्या अगोदर आपण बिझनेसमध्ये उतरतो आहे. आणि जे काय मी एच आरचं काम करतो आहे सध्या, बऱ्याच जणांना भरोसा होत नाही की मी एच आरचं काम करतो. गावी आल्यानंतर माझी म्हणजे जी राहणीमान असतं ते असं गावासारखंच असतं, त्याच्यामध्ये मोठं काही दिखावा नसतो. जे काय मी गावाला एन्जॉय करतो गोष्टी, आता इथे मला सूटबूटमध्ये मजाच येणार नाही. त्यामुळं जे काय आपलं गावचं असतं राहणीमान त्याप्रमाणे जगत असतो. आणि त्यामुळं बऱ्याच जणांना वाटते की हा एच आर प्रोफेशनला असेल की नसेल. तर मंडळी कसं आहे, गावाला आल्यानंतर असं असतं, मुंबईला गेल्यानंतर ऑफिसमध्ये बॉससारखं पण काम करावं लागतं, बाकी मीटिंग्स पण कराव्या लागतात. ऑब्व्हियसली आहे काहीतरी मेहनत घेतली म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर या सगळ्या गोष्टी मंडळी तुमच्याशी एवढ्याच कारणाने डिस्कस करतो आहे. कसं आहे, तुम्हीसुद्धा फॅमिलीचेच पार्ट असल्यामुळं काही गोष्टी माहिती असाव्यात, मी काय करतो नेमकं <laughs> असं नाही वाटलं पाहिजे. काही जणांचा मंडळी बराच गैरसमज होतो, काही जण स्वतःशी कम्पेअर करतात, पण आयुष्यात मंडळी मेहनत घेतल्याशिवाय काही पर्याय नाही, फुकटचं काही मिळत नाही. त्यामुळं मग हा डिसिजन घेतला आहे, यावरती तुमचे कमेंट्स येऊ देत की नेमकं योग्य केलं आहे की अयोग्य केलं आहे. ॲक्च्युली मला तर योग्य वाटतं आहे, तरीसुद्धा तुमच्या कमेंट येणं खूप गरजेचं आहे की बिझनेस आणि गावचं घर एकत्र केलं आहे, याच्याशी आता ताळमेळ राखून सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. मी प्रायमरी जे दिलं आहे ते बिझनेसमध्ये दिलं आहे, बिझनेस सेटअप फायनल स्टेजला आलेला आहे, तो आता करायचाच आहे. आणि घराची सेकंडरी आहे, म्हणजे घर कसं केलं आहे जेवढं जमेल त्या स्टेपने आपल्याला जायचं आहे, म्हणजे मग दोन्ही गोष्टी होतील. आता घर पण पूर्ण क्लिअर करायचं आणि बिझनेसमध्ये पण लक्ष द्यायचं, दोन्ही गोष्टी शक्य नव्हत्या. त्या कारणाने मग असा निर्णय घेतला आहे की बाबा बिझनेस सेटअप पूर्ण करायचा, बिझनेसची ओपनिंग करायची आणि इकडे पण घराचं हळूहळू काम चालू ठेवायचं. आत्ता पुढचं असं आहे की अजूनपर्यंत काहीतरी फिक्स पेमेंट आपल्याला येत होतं. बिझनेसनंतर ऑब्वियसली आहे पुढचं एखाद वर्ष स्ट्रगल जाऊ शकतो किंवा नाही जाऊ शकतं. स्ट्रगल जाण्यापेक्षा ऑब्वियसली सेटअप केल्यानंतर खर्च केल्यानंतर इन्कम येईल, त्यामुळं खर्चाचा ताळमेळ या सगळ्या गोष्टी आयुष्यात असतात. पण बिझनेसमध्ये ऑब्वियसली एखाद वर्ष तरी सेटअपला जातं. तशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप बिझनेसमध्ये पण जायचं आहे, असं नाही की डायरेक्टली काहीतरी करायचं आहे. त्याचा बॅकअप ऑलरेडी मी चालू केलेला आहे, त्यामुळं असं नाही की पूर्णच स्टार्टअप असणार आहे कंपनी आपली, पण आपली कंपनी व्हायला आता जास्त दिवस उरलेले नाही आहेत. तर लवकरच असं काहीतरी करायचं आहे. नक्कीच यातून असं काय मोठं काय होणार नाही, पण जे काय आता लिमिटेशन्स आहेत, ॲक्च्युली एखाद्या ठिकाणी तुम्ही काम करता तेव्हा कोणताही बॉस एवढा दयाळू नसतो की बाबा तू जा यूट्यूबसाठी दोन चार दिवस गावाला जा, त्याच्यानंतर काम कर, असं नसतं. मलाही काही स्ट्रगल आहेत आयुष्यामध्ये, प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजावू शकत नाही किंवा तुम्हाला सांगू पण शकत नाहीत. तर आता एक वेळेनंतर असं झालं आहे की आत्ता काहीतरी आपला जो सेटअप आहे जो माझ्या ऑलरेडी माइंडमध्ये आहे, जे की आम्ही लॉकडाऊन जेव्हा संपलं दोन हजार एकवीसला दुसरं लॉकडाऊन संपलं त्यावेळेसच ते डिस्कस झालेलं आणि त्या पद्धतीने मग बाहेर आपण पडून एक नवीन बिझनेसची सुरुवात करणार आहे. तर ही गुड न्यूज लवकरच तुम्हाला मी सांगेन कधी असेल काय असेल, पण सध्या तरी म्हणजे तसं म्हटलं तर तुमच्यासाठी गुड न्यूज दोन आहेत, गावचं घर प्लस आपला लवकरच बिझनेसची सुरुवात होईल. कन्सल्टन्सी टाकणार आहे. बिझनेस म्हणजे नेमकं काय, तर आत्ता मी सध्या आम्ही आहोत कन्सल्टन्सीमध्ये आणि ती कन्सल्टन्सी म्हणजे आम्ही मॅनपॉवर रिक्रुटमेंट हँडल करतो, साधारण पॅन इंडिया बेसिसवरती देतो, पण जास्त करून महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये रिक्वायरमेंट असतात जास्त आपल्याकडे. आणि बऱ्याच जणांच्या रिझ्युमे येतात आपले बऱ्याच जणांचे, माझा ईमेल I D पण मी दिलेला आहे बऱ्याच जणांना. तर त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही रिझ्युमे पाठवल्यानंतर आम्हाला जॉब प्लेस होत नाही आहे. तर मंडळी कसं आहे, जेव्हा रिक्वायरमेंट येणार रिलेटेड तेव्हाच तुम्हाला जॉब दिला जाईल. आमच्याकडे फ्रेशरच्या रिक्वायरमेंट खूप कमी असतात. लॉजिस्टिक डिपार्टमेंटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग, कन्स्ट्रक्शन या कंपनीज आपण हँडल करतो आणि त्यांना कसं आहे जास्त करून एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स लागतात. त्यामुळं मग एक्सपिरियन्स असेल, ॲक्च्युली आपला हे आहे फेसबुकचा ग्रुप आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे जो की माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी आहे, तर त्याला तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यावरती वेळोवेळी अपडेट आपण देत असतो लाईव्ह रिक्वायरमेंटच्या, कोणकोणत्या रिक्वायरमेंट सध्या आहेत आपल्याकडे. एवढंच सांगायचं आहे, कधी हरू नका, थकू नका, पुढे जा गड्या, पुढे जा. कारण आयुष्यामध्ये कधी कोणाचा सपोर्ट नसला, आज जर माझे वडील असते तर खूप सपोर्ट झाला असता आयुष्यामध्ये, खूप. म्हणजे जो काय मी आज आहे त्याच्या कदाचित दुगना तिगना गेलो असतो, कारण बाप नावाची जी काही ताकद असते ना पाठीमागे खूप असते. तर कधी कधी खूप मिस करतो त्यांना, खूप मिस करतो, कारण आज त्यांची खऱ्या अर्थाने गरज होती. पण दोन हजार चौदाला ॲक्च्युली वडिलांचं निधन झालं पॅरालिसिसमुळं, आणि मग त्याच्यानंतर मग जे काय हँडल करायचे होतं, आता साधारण दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस एक दहा वर्ष झाली मला, तर दहा वर्ष सगळं आयुष्य सेटअपमध्येच चाललं आहे. तर आता म्हटलं इथून आता काहीतरी पुढे आपल्याला जायचं आहे आणि त्याच्यामध्ये घरचे सगळे आहेतच, बहिणी आहेत, माझी आई आहे, त्याच्यानंतर मित्रमंडळी आहे, तुम्ही सर्व आहात, तर सर्वांचा आशीर्वाद राहू दे.
काही निगेटिव्ह कमेंट करणारे आयुष्यामध्ये राहणारच आहेत. त्यांना आपण किती ब्लॉक केलं, किती काही केलं तर त्यांना आपण काही इग्नोर करू शकत नाही. त्यांच्या कमेंट्स येऊ दे. माझं एकच आहे मंडळी, मी कधी दिखावा करत नाही किंवा मला फॅमिलीमध्ये पण लिमिटेशन्सवाल्याच व्हिडिओ करायला आवडतात. उगाचच हसी मजाक हा हा हो त्या गोष्टी मी करत नाही. घरच्या गोष्टी पण काहीतरी लिमिट असते दाखवण्याची, त्या लिमिटप्रमाणेच घरच्या गोष्टी असतात. जास्तीत जास्त रेसिपी असते किंवा एखादा कार्यक्रम घरचा असेल तर त्याच व्हिडिओ आपल्यापर्यंत येतात, नाहीतर बाकी बऱ्याच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, तशा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नसतात. माझं एकच आहे, ह्या सगळ्या आठवणी आहेत मंडळी. आयुष्यामध्ये यूट्यूब हा एक प्रवास होता, म्हणजे माहिती नव्हतं यूट्यूबर मी होईन नाही होईन. हे जस्ट एक सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये तुमचं प्रेम मिळालं म्हणून आज हे सगळं शक्य झालं आहे आणि त्याच्यामुळंच आज एक यूट्यूबर आहे, प्लस मी एच आर प्रोफेशनमध्ये आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना बरं वाटतं, पण कधी कधी मग वाटतं की यूट्यूब सोडावं, <laughs> कारण यूट्यूबवरती खूप कधी कधी इरिटेटिंग करणारे कमेंट येतात. लोकांना वाटतं की अरे यूट्यूबमध्ये भरपूर पैसा कमवतो, असं कमवतो, तसं कमवतो. चला मान्य आहे, एखादा पोरगा कमवत असेल तर कोणाचा काय प्रॉब्लेम असेल. जर समजा आता मी तर ऑफिशियल सांगतो आहे की माझं आता काम आहे आणि मी बिझनेसमध्ये उतरतो आहे, पण बऱ्याच जणांची यूट्यूबरमध्ये मग लोकं मायूस होतात, नाराज होतात. कारण एखादा पोरगा जर यूट्यूबमध्ये काम करत असेल, करू दे ना त्याला, करतो आहे तो, कमवतो, काहीतरी मेहनत घेतो आहे ना. यूट्यूबमध्ये असं नाही की व्हिडिओ मी असं शूट केला टाकला, त्याला पण एडिट आलं, अपलोड आलं, बऱ्याच काही काही गोष्टी आहेत, टायटल आलं, डिस्क्रिप्शन आलं, टॅग आले, बऱ्याच गोष्टी आल्या. तर कोणाला आहे ना पुढे नेता नाही आलं तुम्हाला चालेल, कोणाची वाहवा करायला नाही जमली तरी चालेल, पण दोन हात आहेत ना फक्त शाबासकीचे द्याल ना, तो माणूस खूप पुढे जाईल. त्याला कसली मदत करू नका, काही नका करू, फक्त प्रेमाने दोन गोष्टी अशी बोललात ना, जो काय करतोय ते जाणून घेतलं, त्याच्याशी प्रेमाने बोललात, कशी काय गरज असेल तर मी आहे सोबत. हा जो वाक्य असतं ना, जे जे आपल्याला जास्त करून घरच्यांकडून, मित्रांकडून बऱ्याच वेळा बघायला मिळतं, जे का आपले खास मित्र असतात, घरची मंडळी आहे, आई वडील वगैरे, बहिणी भाऊ, सर्वांचं कसं एक वाक्य असतं, मी आहे सोबत तुझा. आता माझ्या बहिणी नेहमी सोबत असतातच, म्हणजे कधी कुठली गोष्ट करताना अडवलं नाही त्याने. तर आयुष्यामध्ये जा, आम्ही आहोत, हे हा जो शब्द जरी आहे ना तो तुम्हाला खूप पुढे घेऊन जातो. त्यामुळं नेहमी आयुष्यात लक्षात ठेवा, कोणाला काही मदत करता आली नाही तरी चालेल, पण त्याचे कधी पाय खेचू नका. जो तो आपापल्या परीने प्रयत्न करत असतो आयुष्यात पुढे जाण्याचा. त्यामुळं असं कोणी नसतं की कोणी तुमच्यावर डिपेंड आहे किंवा कोणावर कोणी डिपेंड असतं, असं नसतं. एक वेळेनंतर प्रत्येकजण आपापला मार्ग आहे तो मोकळा करत असतो. असं म्हणजे हे सगळं ज्ञानाच्या गोष्टी झाल्या. मध्ये मला कमेंट आलेला की तू भरपूर ज्ञान देतो, कारण मी बऱ्याच वेळा गावच्या जमिनीबद्दल बोललो आहे, तेव्हा बऱ्याच कमेंट आलेल्या मला की तू ज्ञान देतो. म्हणजे जेव्हा जेव्हा ज्ञान देता येणार तेव्हा देणार. आता ह्याच्यात मी तुम्हाला वाईट काहीच सांगत नाही, बऱ्याच वेळा सांगतो की जमिनी विकू नका. जमिनी आपल्या वडिलोपार्जित आहे, त्या जमिनी विकल्यात आज विकाल मजा कराल, पण दहा वर्षाने नंतर बघाल तर तुम्ही इथलेच पाहुणे झालेले असाल. हे माझं वाक्य बऱ्याच जणांना झोमतं आणि मग बऱ्याच कमेंट येतात मला, पण ही रिॲलिटी आहे म्हणजे अजून पण सांगेन की गावच्या जमिनी विकू नका. आज गावचं माझं घर आहे, गावची जमीन आहे, म्हणून सगळ्या गोष्टी मॅनेज होत आहेत, हे सगळं बोलतो आहे मी. तर हे झालं, वेगळा सब्जेक्ट झाला, पण असं सर्व मंडळी आयुष्यामध्ये चाललेलं आहे. धावपळ आहे सध्या, गडबड आहे. आणि एक गोष्ट नक्कीच, लोकं बोलतील, चांगलं केलं तरी बोलणार, वाईट केलं तरी बोलणारच आहेत. व्हिडिओ टाकली तरी बोलणार आहेत, व्हिडिओ नाही टाकली तरी काही फरक पडणार नाहीत. फरक पडणार थोड्याफार लोकांना जी आपली आहेत. आता गेले म्हणजे आता मी भात कापणीनंतर वीस एक दिवस, साधारण वीस दिवस व्हिडिओ टाकली नव्हती, कामामध्ये बिझी होतो. तुम्हाला मी ऑलरेडी बोललो की घराचं आहे, त्याच्यानंतर मला बिझनेसच्या सेटअपमध्ये पण सध्या बिझी आहे. तर वीस दिवस मला व्हिडिओ करायला भेटली नव्हती. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, जे आपली माणसं आहेत त्यांना मी मानतो. यूट्यूब ही दुसरी फॅमिली का म्हणतो, कारण तिथेसुद्धा माझी आपली माणसं आहेत. थोडंफार जी लोकं आहेत त्यांना सोडून द्या, ती आपली पाचही बोटं सारखी नाहीत आयुष्यामध्ये. तर तिथे पाच बोटंच जर आपली सारखी नसतील, पण जी काय आपल्यासोबत चांगली आहेत त्यांच्यासोबत आपण जायचं आहे पुढे. तर चांगली माणसं आहेत त्यांनी विचारलं, पण बाकीच्यांना काय फरक पडला, काय नाही पडला. तुम्हाला तुम्ही काय आहात, तुम्ही काय करता, तुम्ही काय नाही करता, कोणाला काय फरक पडत नाही. त्यामुळे स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःला जे काय करता येतं ते स्वतः करा आणि पुढे जायचा प्रयत्न करा. तर मंडळी आता ही मोठी एक स्टेप घेतो आहे खरं तर. तर तुम्हा सर्वांचा आशीर्वाद नेहमी राहू दे. आज घराचं काम चालू करू आपण डिसेंबरमध्ये, तर त्याच्यापाठी आशीर्वाद राहू देच. पण बिझनेसच्या सेटअपमध्ये सुद्धा सर्वांचा आशीर्वाद राहू दे. नक्कीच प्रत्येकजण तुम्ही मला पर्सनली तर भेटून शुभेच्छा देऊ शकत नाहीत, तर च्या काय प्रेमाने शुभेच्छा देता येतील त्या नक्की द्या, आशीर्वाद राहू देत. कारण तुम्हा सर्वांच्या आशीर्वादमुळं ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली होतात. खूप बरं वाटतं जेव्हा तुमच्या कमेंट्स येतात एवढ्या आपुलकीने, एफ बीवरती इंस्टावरती मेसेज येतात, त्याने असं वाटतं कोणतरी आपली माणसं बरीच कमावलेत आयुष्यामध्ये. तर हे आपले पण आहे, ते आयुष्यभर राहू दे. घराचं काम पण आता लवकरच करेन, तेव्हा कदाचित मी दहा पंधरा दिवस गावीच असणार आहे आणि तेव्हा पण गावचे व्हिडिओ नक्की येतील. <laughs> गावच्या व्हिडिओ म्हणजे मंडळी नक्की काय, मी काय असं मोठं काय टेक्निकली काही गोष्टी करत नाही. जी डेली रुटीन असते, जी गावची मजा असते, ते सर्व मी दाखवत असतो. जेणेकरून काय होतं, गावाला कोणी विसरू नका ही एक साधीसुधी मनात गोष्ट आहे की बाबा गावाला विसरू नका, गाव आपलं आहे, जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा गावाला येत राहा, एवढीच अपेक्षा असते. त्यातून समजा वर्षातून एखादा तरी कोणीतरी गावाला येऊन स्थायिक झालाच तर छानच आहे. जसं की आता मला छान वाटते, माझा मित्र आहे उमेश, त्याचं संगमेश्वरला आता दुकान आहे, महाराष्ट्र वडापाव सेंटर, देवरुख रोडला. वडापाव आणि चहा वगैरे तिथे मिळते. सुरुवात केलं आहे, छान रिस्पॉन्स आहे तुम्हा सर्वांचा. आणि तिथे लोकलमध्ये पण त्याने आता बिझनेस बऱ्यापैकी सेटअप केला आहे. तर गावाला असंच नाही म्हणत मी फक्त वडापाव आणि समोसा पाव विका, असे छोटे मोठे बिझनेस करूनसुद्धा माणूस गावाला राहू शकतो. तर असंच कोणीतरी एखादा जर दरवर्षी गावाला एखादा माणूस तरी आला आपल्या व्हिडिओने तर चांगलं आहे, एक माफक अपेक्षा आहे. तर बाकी जास्त काही बोलायचं नाही, जस्ट तुमच्याशी आज बोलायचं होतं, त्यामुळं हा व्हिडिओ केला आहे. तर बऱ्याच गोष्टीचा उलगडा केला आहे, आयुष्यामध्ये काय चाललं आहे, उलथा पालत Middle Class लोकांची कहाणी <laughs> असं काहीतरी व्हिडिओ टायटल द्यायला हवं, कारण हेच आयुष्य आहे आपलं. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप पाठी पडतो. आता मी पण ज्या काही करतो आहे हे सगळं प्लॅनिंगने चाललं आहे ह्याच्यामध्ये, म्हणून मी म्हटलं बिझनेस सेटअप पहिला असेल, ह्याच्यामध्ये जर माझ्या प्लॅनिंगनुसार काही नाही झालं तर कदाचित घराचं काम मग एकदम स्टेप बाय स्टेप करायला लागेल. ह्या वर्षी जेवढं जमेल तेवढं, बाकी पुढच्या वर्षी असं काहीतरी करायला लागेल. पण बघूया कसं होतं आहे, कारण आमच्याकडे कसं आहे, कॉस्टिंग खूप आहे. आम्ही डोंगरात राह असल्यामुळं जे काही सामान वगैरे आणायचं कॉस्टिंग आहे ते खूप आहे. कारण देवरुख किंवा रत्नागिरी किंवा चिपळूण या पट्ट्यावरून सामान येतं आणि आमचं गाव म्हटलं तर साधारण चिपळूण, रत्नागिरी आणि देवरुखवरून साठ सत्तर किलोमीटर किंवा त्याहून जास्त, मग ते किलोमीटरचा डिस्टन्समुळं कॉस्टिंग जास्त लागतं. आता आमच्याकडे चिरा आहे, जे फाडी आहे, ते फाडीचा रेट आहे साधारण सहा ते साडेसहा हजार. वाळू आहे एक ब्रास, ती लागते साडेतीन हजार. तर असा रेट त्याप्रमाणे आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे. एवढं नक्की थांबायचं नाही, आता पुढे जायचं. असो, चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. संध्याकाळ झालेली आहे, एक ब्रेक होता छोटासा, ब्रेकमध्ये बऱ्याचशा गोष्टी डिस्कस केल्या तुमच्यापर्यंत. थोडं काम करायचं आहे अजून, तर चला भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.